लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
एका नारीच्या आठवणीतून उभी राहिली एक प्रेरणा, ग्रामीण जीवनाला नवी दिशा देणारी. सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशनचा शोभा ग्रामीण महोत्सव. या महोत्सवातून ग्रामीण उत्पादने, हस्तकला आणि पारंपरिक खाद्यपदार्थांना मिळाली नवी बाजारपेठ. गावातील महिलांना मिळाला आत्मविश्वासाचा नवा प्रकाश. प्रत्येक वस्तूत होती मेहनत, प्रत्येक हसण्यात होती आत्मनिर्भरतेची झलक. या महोत्सवातून ग्रामीण उत्पादने, हस्तकला आणि पारंपरिक खाद्यपदार्थांना मिळाली नवी बाजारपेठ. हा महोत्सव फक्त एक कार्यक्रम नाही, ही आहे एका नारीच्या विचारांची जिवंत प्रेरणा. शोभा काकींच्या स्वप्नाला वास्तवात उतरवणारी चळवळ, जिथे स्त्रीशक्तीला मिळतो सन्मान आणि ग्रामीणतेला मिळते ओळख. या उपक्रमातून ग्रामविकासाच्या प्रत्येक प्रवासात शोभा काकींचं योगदान उजळून दिसतंय. त्यांच्या स्मृतीतून उगवलेली ही शोभा आज संपूर्ण तालुक्याला उजळते आहे. शोभा ग्रामीण महोत्सव, संस्कृती, स्वावलंबन आणि स्त्रीशक्तीचा उत्सव आणि पारंपरिक खाद्यपदार्थांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचे मोलाचे कार्य करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील महिला आणि उद्योजकांना प्रोत्साहन देणारा शोभा ग्रामीण महोत्सव हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे. सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशन आणि पंचायत समिती विटा यांच्या संयुक्त विद्यमाने शोभा ग्रामीण महोत्सव चे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विशाल नरवाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार माननीय सुहासभैया बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर, गटविकास अधिकारी संताजी पाटील, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली.
शोभा ग्रामीण महोत्सव 2025 शोभा बाबर मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं महिला बचत गटांना प्राधान्यक्रमे जो त्यांचा उत्पादित होणारा माल आहे तो विक्री करताना ज्या अडचणी येतात त्या अडचणीची पार्श्वभूमीवर त्या अडचणी आपल्या मतदारसंघातल्या महिला बचत गटांना येऊ नये म्हणून एक अत्यंत वेगळा आणि पहिला प्रयोग छोटासा आम्ही ह्या वर्षी केलेला आहे. शोभा बाबर मेमोरियल फाउंडेशन वतीनं आम्ही बचत गटांचा विक्री प्रदर्शन आपण इथे ठेवलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. काल उद्घाटन चालू झाले नसताना सुद्धा दुपारी काल स्टॉल चालू झाले, त्यावेळेला संध्याकाळचं त्यांचं बचतीचं जे टार्गेट होतं ते टार्गेट ज्यावेळेला मागच्या वेळेला उमेद मॉल म्हणून ज्यावेळेला त्यांनी स्थापन केलं होतं त्यावेळेला टोटल 4 दिवसाचं उत्पन्न त्यांचं 2-3 लाख रुपये झालं होतं, पण कालचंच उत्पन्न इथलं काल 3 लाख आहे. त्यामुळं जे कष्ट, जे प्रयत्न जे बचत गटासाठी आम्ही केले ते फळ आले असं म्हणता येईल. पहिल्या दिवशी जे एका वर्षाचं उत्पन्न मागचं होतं ते यांचं पहिल्या दिवशी झालेलं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 3 दिवसात हे उत्पन्न 20 लाखापर्यंत जाईल आणि आपल्याशा छोट्याशा आमच्या ह्या प्रयत्नामुळं बचत गटांना एक नवीन ऊर्जा मिळेल.